शिरपूरचा चार्ज घेण्यापूर्वी ज्यांच्या नावाचा दरारा निर्माण झाला त्या पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी चार फेब्रुवारीला पहाटे गुटख्याची अवैध वाहतूक करणाऱ्या चार ट्रक पकडून विक्रमी मुद्देमाल जप्त केला. एक कोटी चौसष्ट लाख रुपये किमतीचा गुटखा आणि नव्वद लाख रुपयांची वाहने असा दोन कोटी चोपन्न लाख चौदा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांच्या हाती लागला. सहा जणांना अटक करण्यात आली. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी शिरपूरला भेट देऊन के के पाटील व सहकाऱ्यांची पाठ थोपटली. गुजरातकडून महाराष्ट्रात गुटख्याची तस्करी सुरू असल्याची माहिती निरीक्षक के के पाटील यांना मिळाली होती. त्यांनी सहकाऱ्यांना आदेश दिल्यावरून शहादा फाटा व शिरपूर शहादा रस्त्यावर वेगवेगळ्या ठिकाणी सापळा रचला. त्यात माल ट्रक युपी सत्तर जी टी शून्य दोन एकवीस, अशोक लेलँड वाहन एम एच अठरा बी झेड शून्य सात अठ्ठावीस, जी जे बारा ए यू अठ्ठ्याण्णव शहाऐंशी व माल ट्रक जी जे सत्तावीस एक्स शहात्तर ऐंशी जप्त करण्यात आले. या वाहनांची झडती घेतली असता फेलिंग चंदन स्वीट सुपारी, ईगल हुक्का शिशा तंबाखू, होला हुक्का शिशा टोबॅको, विमल पान मसाला, A one tobacco, V N tobacco असा महाराष्ट्रात विक्रीसाठी प्रतिबंधित गुटखा जप्त करण्यात आला. या कारवाईत संशयित नंदलाल सीताराम पाटील, राहणार कर्ले, तालुका शिंदखेडा, किलनर प्रदीप दगा सोनवणे, वय चोवीस, राहणार कर्ले, तालुका शिंदखेडा, चालक शादाब अब्दुल हनीफ, वय अठ्ठावीस, उत्तर प्रदेश, किलनर मोहम्मद जिशान अब्दुल हनीफ, वय तेवीस, चालक सरवर खान मोमीन खान, वय बेचाळीस, राहणार अहमदाबाद, चालक साहेब अहमद असीन अहमद, वय चाळीस, उत्तर प्रदेश यांना अटक करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक के के पाटील, उपनिरीक्षक सुरेश सोनवणे, छाया पाटील, हेमंत खैरनार, संदीप दरवडे, गणेश कुटे, रोशन निकम, डीबी पथकाचे हवालदार ललित पाटील, रवींद्र आखडमल, योगेश दाभाडे, विनोद आखडमल, गोविंद कोळी, मनोज दाभाडे, प्रशांत पवार, भटू साळुंके, सचिन वाघ, मनोज महाजन, आरिफ तडवी, विजय पाटील, प्रमोद इशी, राजेंद्र रोकडे, गोपाल माळी, मोहन सूर्यवंशी, रवींद्र महाले, होमगार्ड मिथुन पवार, राम भील, चेतन भावसार, शरद पारधी आदींनी ही कारवाई केली.
शिरपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये जवळजवळ दोन कोटी चोपन्न लाखाचा मुद्देमाल आपण गुटखा आणि ज्या बॅन टोबॅको आहे त्याचा जप्त केलेला आहे. त्याच्यामध्ये पहिली जी घटना आहे ती सकाळी सव्वा सहा वाजता इंदोरकडून धुळ्याकडे येणारा एक वाहन क्रमांक एम एच अठरा B Z seven two eight हा आपल्याला एक पी आय पाटील यांना एक गुप्त माहिती मिळाल्यावरनं तो अडवण्यात आला. त्याच्यामध्ये दोन आरोपी आहेत, नंदलाल सीताराम पाटील आणि क्लीनर आहे प्रदीप दगा सोनवणे. तर यांच्याकडून साधारणतः वीस लाखांचा माल बॅन केलेला गुटखा आणि अ, विविध सुपारी अ, जप्त करण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे शहादा मार्गाने शिरपूर येणाऱ्या तीन अ, मालट्रक अ, अडवले असता त्याच्यामध्ये चार आरोपी आहेत आणि एकूण ह्या दोघांचा माल मिळून दोन कोटी चोपन्न लाखाच्या आसपास अ, हा माल आहे. याच्यामध्ये विवन टोबॅको, विमल पान मसाला, त्याचप्रमाणे ईगल हुक्का तंबाखू असा हा संपूर्ण माल आहे आणि याच्यामध्ये सहा आरोपी सध्या अटक करण्यात आलेले आहेत.